मित्रांनो, तलाठी भरतीसाठी खूप मोठी अपडेट, जवळपास 146 प्रश्नासाठी मित्रांनो आक्षेप घेतला होता आणि त्यानंतर आता आपली सुधारित उत्तर तालिका आपल्याला चेक करायची आहे, जेणेकरून आपले मार्क वाढलेले असू शकतात, कमी झालेले असू शकतात. आता यानंतर काय पुढची प्रोसेस आहे ते पण आपण बघूया. जसं की या ठिकाणी स्पष्टपणे काय केलेलं आहे मित्रांनो, प्रसिद्धीपत्रक दिलेलं आहे की TCSने जी 17/8/2023 ते 14/9/2023 या कालावधीमध्ये जी 3 सत्रामध्ये TCSने परीक्षा राबवलेली होती मित्रांनो, तर आपल्याला 28/9 ते 8/10/2023 यामध्ये काय केली होती, तर काही आक्षेप असेल तर हरकती मागवल्या होत्या. त्यासाठी विद्यार्थ्यांनी काय केलं, जवळपास 146 प्रश्नासाठी 9072 आक्षेप काय केलेले होतं मित्रांनो, TCS कंपनीकडून वैध ठरवण्यात आलेले होते. याच्यापेक्षा जास्तच आक्षेप घेतलेले होते, परंतु TCSने वैध एवढे ठरवले होते. विचार करा आक्षेप किती घेतलेले असतील. मग आता हे वैध घेतलेले आक्षेप ह्यामध्ये मॉडिफिकेशन करून TCSने काय केलेलं आहे, एक सुधारित आपली उत्तर तालिका जाहीर केलेली आहे. त्यामुळे आता आपल्याला चेक करायचे आहेत की आपली पहिली मार्क किती होती आणि आताची मार्क किती आहेत. मग ती चेक कसं करायचं, तर त्यासाठी काय केलेलं आहे मित्रांनो, एक लिंक दिलेली आहे. ती लिंक कुठं आहे, आपल्याला फायनल कसं आन्सर की आपली चेक करायचे ते पण बघूया मित्रांनो. आपण या ठिकाणी बघू शकता कोणकोणत्या प्रश्नाचं त्याचं ID सह काय केलेलं आहे या ठिकाणी सर्व काय TCSने आपल्याला दिलेलं आहे आणि यासाठी ॲक्शन घेऊन अवॉर्डेड फुल मार्क्स म्हणजे त्यासाठी काय केलेलं आहे, आपल्याला फुल मार्क्स दिलेले आहेत. त्या त्या प्रश्न काय करून कॅन्सल करून त्यासाठी फुल मार्क आपल्याला दिलेले आहेत. या ठिकाणी आपण बघू शकता अवॉर्डेड फुल मार्क या ठिकाणी आन्सर की चेंज म्हणजे जे पण त्यांनी ॲक्शन घेतलेले आहे, okay, awarded full mark answer key change, okay, या पद्धतीने जी पण त्यांनी या ठिकाणी ॲक्शन घेतलेले आहे तर ती या ठिकाणी त्या त्या प्रश्नानुसार या ठिकाणी दिले. शिफ्ट वाईज या ठिकाणी सर्व काही दिलेलं आहे. 6 सप्टेंबरला कोणतं झालं, 13 सप्टेंबरला कोणतं झालं, हे सर्व दिलेलं आहे. त्यामुळे भरपूर सारा आता फरक पडलेला असणार आहे. त्यामुळे आपण चेक करणं गरजेचं आहे. चेक कसं करायचं, तर आपल्या EXAMWADI Telegram चॅनलवरती मित्रांनो याची लिंक दिलेली आहे, त्या लिंकवरती फक्त क्लिक करा. क्लिक केल्यानंतर तुम्हाला ही लिंक ओपन होईल. ही लिंक ओपन झाल्यानंतर सर्वप्रथम तुम्हाला काय करायचं आहे, तर तुमचा रजिस्ट्रेशन नंबर या ठिकाणी टाकायचा, तुमचा पासवर्ड या ठिकाणी टाकायचा आणि त्यानंतर लॉग इन करायचं. तुम्हाला तुमची जी काय मॉडिफाय होऊन आलेली फायनल आन्सर की आहे ती तुम्हाला भेटून जाईल. आता हे आन्सर की तर तुम्हाला भेटून जाईल, परंतु यानंतर आता पुढं काय होणार, पुढची प्रोसेस काय आहे, तर पुढची प्रोसेस आहे मित्रांनो आता आपलं काय होणार आहे, नॉर्मलायझेशन होणार. काय होणार, नॉर्मलायझेशन. आता यानंतर कोणताही चेंजेस होणार नाही, यानंतर होणार नॉर्मलायझेशन. नॉर्मलायझेशन झालं की नंतर आपल्याला डायरेक्ट जे जे विद्यार्थी सिलेक्ट झालेले आहेत, जे जे विद्यार्थ्यांना जास्त मार्क आहेत कॅटेगरी वाईज, त्या त्या कॅटेगरी वाईज काय होणार, त्याचा फायनल रिझल्ट जारी होणार. त्यामुळे आता रिझल्ट लागायला जास्त उशीर नाही मित्रांनो. नॉर्मलायझेशन करण्याचे त्यांची काय प्रोसेस जास्त आता त्यांना अवघड राहिलेली नाही, कारण ही जास्त अवघड होती, कोणाला किती मार्क द्यायची, कोणाला कोणता प्रश्न बरोबर आहे, कोणता प्रश्न चुकीचा आहे, ते आपण जे ऑब्जेक्शन घेतलं होतं त्यावरती ही प्रोसेस करणं किचकट बाब होती. आता इथून नॉर्मलायझेशन करून फायनल रिझल्ट लावणं काही अवघड नाही. त्यामुळे लवकरच मित्रांनो ह्याचा रिझल्ट लागेल अशी आपण अपेक्षा करूया. नवीन वर्षामध्ये धूमधडाका बऱ्याच विद्यार्थ्यांच्या जीवनामध्ये नवीन वर्ष काय करेल मित्रांनो, तर एक तेज घेऊन येईल, उत्साह घेऊन येईल आणि नक्कीच आपल्या एक्झामवरचे भरपूर विद्यार्थी सिलेक्ट हो अशीच आपण अपेक्षा करूया. प्रत्येकच्या मेहनतीला फळ यावं. आणि मित्रांनो जिल्हा न्यायालयामध्ये सुद्धा भरपूर मोठी भरती आलेली आहे, त्याचा पण तुम्ही लाभ घ्या मित्रांनो. एवढी मोठी भरती आणि कोणतंही या ठिकाणी आरक्षण नाही विशेष म्हणजे, त्यामुळे सर्वांना समान संधी भेटेल. अगदी आपल्या गुणांच्या आधारे यामध्ये निवड केली जाणार आहे. त्यामुळं नक्कीच याला मित्रांनो प्रत्येकाने काय करायचं आहे, फॉर्म भरायचा आहे. निवड कशी होणार वगैरे सर्व आपण आपल्या चॅनलवरती टाकलेलं आहे. आणि तुम्हाला जर या चाळणी परीक्षेमध्ये मित्रांनो एकदम शुअर शॉट सक्सेस मिळवायचा असेल, कोणत्याही इकडे तिकडे डायव्हर्ट न होता, तर आपल्यासाठी मित्रांनो काय केलेलं आहे, EXAMWADIने जिल्हा न्यायालय चाळणी परीक्षा संपूर्ण मार्गदर्शक हे बनवलेलं आहे मित्रांनो. यामध्ये काय काय आहे तर यामध्ये आहे ई-बुक आहे, जवळपास 8000 प्रश्न सविस्तर स्पष्टीकरणासह दिलेले आहेत. टेस्ट सिरीज जवळपास या ठिकाणी टोटल जर बघितलं 150 ऑनलाईन टेस्ट या ठिकाणी दिलेले आहेत. व्हिडिओ लेक्चर या ठिकाणी दिलेले आहे, जेणेकरून जे आपण किचकट घटक आहेत व्याकरणासारखे तर ते तुमचे काय होतील एकदम सुटसुटीत पद्धतीने तुम्हाला समजून जातील. तर हे फक्त आपण 215मध्ये तुम्हाला अवेलेबल केलेलं आहे. नक्की याचा फायदा घ्या. 7248930176 या नंबरला 215 रुपये फोनपे किंवा गुगल पे करून त्याचा स्क्रीनशॉट याच व्हॉट्सअपला पाठवा, तात्काळ तुम्हाला हे सर्व कंटेंटचा ॲक्सेस दिला जाईल. सोबतच आपल्याकडे सर्व ई-बुक्स आहेत मित्रांनो, सर्व टेस्ट आहेत, अगदी सोप्या अगदी कमी किमतीमध्ये आपण हे सर्व उपलब्ध केलेलं आहे. टेक्निकलचे पण आहेत, नॉन टेक्निकलचे पण आहेत. ओके, जसे की सिव्हिल इंजिनिअरिंग असिस्टंटचा आहे, त्यानंतर आरेखकचा आहे, आरेखक स्थापत्य आहे, आरेखक यांत्रिकी आहे. ठीक आहे, तुम्ही याचा नक्की लाभ घेऊ शकता. सोबतच टेस्ट सिरीज अगदी 95 रुपयामध्ये अंगणवाडी सुपरवायझर असेल, आरोग्यसेवक असेल, ग्रामसेवक असेल, सार्वजनिक आरोग्य विभाग असेल, हे सर्वांसाठी उपलब्ध केलेलं आहे. या सर्वांचा नक्की लाभ घ्या. तर भेटूया नवीन व्हिडिओमध्ये महत्त्वपूर्ण माहितीसह. ही माहिती जर तुम्हाला माहितीपूर्ण वाटली असेल तर एक लाईक नक्की करा, नवीन असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.